नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर ऑस्ट्रेलियात पहिल्यांदाच आम्ही एक लग्न अटेंड करतोय आणि आज आम्ही सगळे चाललोय विथ फॅमिली एका लग्नासाठी.
हम्म.
तर ते लग्न कोणाचं आहे ते तुम्हाला तिथे गे- गेल्यावर पाहायला भेटेलच. अं, खूप छान वाटतंय हो.
हम्म.
अं, इतक्या वर्ष म्हणजे आम्ही बारा वर्ष झाले तेव्हापासून इथे बर्थडे अटेंड केले आहेत, बारशी अटेंड केली आहेत किंवा रिसेप्शन अटेंड केलेत, पण लग्नाचा हा तसा पहिलाच आमचा या अं, म्हणजे वेळ आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत की इथे आपल्या भारतीय आणि अं, जे लग्न आहे ते एका बंगाली फॅमिलीचं आहे, आमचे फ्रेंड आहेत ते, तर तिथे जाणार आहे, त्याबद्दल हेच तुम्हाला जास्त सांगतील.
रिसेप्शन्स केले जाते. हां. हम्म. हम्म. हा, नाही, अं, म्हणजे फार तुम्ही बघण्यात जास्त ह्याच्यात खरं तर म्हणजे मजा आहे, कारण की बंगाली लग्न, बंगाली कुटुंब किंवा बंगाली समाजाचं लग्न आम्ही पण मी कधी अटेंड नाही केलेलं महाराष्ट्रात.
हम्म. हम्म.
बाकी बऱ्याच समाजाचे आपले मित्र असतात, पण बंगालचे लोक महाराष्ट्रात मुळात कमी असतात, त्यामुळे तसा कधी प्रसंग आला नव्हता.
हम्म.
आज इथं पण जे शक्यतो लग्न नाही होत, ट्रॅडिशनल रिसेप्शन भरपूर होतं.
हम्म.
मग आज हे ट्रॅडिशनल लग्न आहे असं त्यांनी तरी सांगितलं, त्यामुळं गेल्यावर जास्त व्यवस्थित कळलं.
हम्म.
आणि संध्याकाळी रिसेप्शन आहे, तर सा- गेल्यावर आपलं कळलं बंगाली लग्न कसं असतं, हे मला पण उत्सुकता आहे बघायची, त्यामुळे आपण सगळेच बघूयात.
हम्म. <laughs> हो, खरंय.
हां
आणि अ, जे आहेत ते अ, आशिष रॉय म्हणून आहेत, आशिष दादा, तर त्यांच्या मुलाचं लग्न आहे आणि जी मुलगी आहे ते म्हणजे बंगाली बंगाली फॅमिलीतच हा विवाह होतोय आणि खूप चांगली गोष्ट आहे.
हां हम्म, हां हम्म,
म्हणजे अ, हे जे जनरेशन इथे जन म्हणजे बॉर्न झालेली मुलं अ, जसे जसे मोठे अ, झाले तर अ, लग्न पण इथेच अ, जुळली जात आहेत त्यांची, तर खूप चांगली गोष्ट आहे.
हम्म.
अजून आपले मराठी अ, तसे मुलं अजून सगळे तसे पाहायला गेले तर छोटे आहेत, पण पुढच्या अजून नऊ दहा वर्षांनी आपले मराठी पण लग्न आम्हाला इथे अटेंड करण्याचा योग येईल.
बरोबर.
<laughs> तर चला मग, आणि कसा अनुभव येतो तुमच्यासोबत पण आम्ही शेअर करू. आणि अ, निघायचं आता, अ, दुपारचं लग्न आहे ऍक्च्युली, आता एक एक अर्धा तासाचं आहे आणि ते हॉल पण जवळच आहे आपल्या घरापासून, एक वीस मिनिटाच्या अंतरावर आहे आणि संध्याकाळी रिसेप्शन पण असणार आहे.
ठीक आहे. हो, अजून अर्धा तासात लग्न सुरू आहे. हां.
तर आम्ही अ, लग्न झाल्यानंतर एक दोन तीन तास तिथे असू आणि मग पुन्हा घरी जाऊ आणि मग तिथे रेडी होऊन मग अ, पुन्हा मग रिसेप्शनला संध्याकाळी जाणार आहे. तर चला जायचं.
चल.
आणि तू कुठे जाणार आहे?
वेदांत दादाच्या घरी.
<laughs> तर शौर्याला फक्त लग्नासाठी घेऊन जातोय आम्ही आणि संध्याकाळी रिसेप्शनला आम्ही दोघेच जाणार आहे.
ओके,
तर लग्नानंतर मग माझी मैत्रीण आहे गौरीताई, तर तिच्याकडे जाणार आहे आम्ही. शौर्याला तिथेच ड्रॉप करू आणि मग रिसेप्शनसाठी आम्ही तिथेच रेडी होऊन मग संध्याकाळी रिसेप्शनला जाऊ. तर निघायचं, ओके चला.
चला.
स्लीपओव्हरसाठी.
आणि तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत ते लग्न अटेंड करा. तर लग्नाचा जो व्हेन्यू आहे त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. तर हे पाहू शकता, हा सिसिलिनी क्लब आहे हा इथे. तर ह्या ठिकाणी लग्न आहे आजचं.
सगळे लोक आलेले आहेत.
Thank you, Arnesh. As Ria and Akash stand there for the next part of the Hindu wedding ceremony, Mala Badal, they are going to exchange garlands as their commitment to each other for the rest of their life in front of family and friends. As many of you know me, my name is Ratna, and I'm going to try and take you through different steps.
मुहूर्तः शुभमुहूर्तः अस्ति भवन्तः गृह्णन्तो मालादानमुहूर्तः शुभमुहूर्तमस्तु।
Mala for the exchange of garlands is done three times, signifying their acceptance of each other as lifelong partners. Panditji Sri Subramanyam Bhatt recites Sanskrit hymns.
अस्याः मालादानमुहूर्तः शुभमुहूर्तः अस्ति भवन्तः गृह्णन्तो मालादानमुहूर्तः शुभमुहूर्तमस्तु। परेषाम् आत्मनश्च एकविंशतिकुला उत्तारणद्वारा शाश्वत
Invoke the God's grace for nourishment
धनवर्चसा दीर्घायुरस्तु
which is noble and respectful, and to walk together. The second Fera, with, the, with that the couple prays for the physical and mental strength and to lead a healthy.
हाँ, फायनली हस्बैंड अँड वाईफ हो गए अभी.
Akash and Ria are looking for everyone's, uh, what is it? Ashirvad, blessing. So raise your hands like this to just bless them. Thank you. All right, we're going to be moving on to uh, lunch service soon. Um,
तर आताच आम्ही लग्नावरनं घरी निघालेलो आहोत आणि एक दोन तीन तास इथे होतो. खूप छान झालं लग्न. बेंगॉली wedding फर्स्ट टाइम आम्ही अटेंड केलं आणि जस्ट आता आमचं एक लाईट स्नॅक्स वगैरे ठेवलं होतं त्यांनी, जस्ट झालं आता आमचं जेवण आणि आता निघालोय आम्ही. तर शौर्यला ड्रॉप करणार आणि परत संध्याकाळी मग रिसेप्शनला येणार. तर पहिल्यांदाच असं लग्न पाहिलं, खूप छान होतं. म्हणजे आपल्या पद्धतीच्याच काही काही गोष्टी होत्या, ते तुम्हाला पाहायला भेटल्याच असतील. तर चला, आणि डेकोरेशन पण खूप सुंदर केलेलं आहे आणि नवरा नवरी पण खूप छान दिसत आहेत. तर चला निघूयात आपण, संध्याकाळी भेटू. शौर्य हाय, <laughs> कसं वाटलं तुम्हाला लग्न?
हा, चांगलं होतं लग्न किंवा लोकांना भेटायला मिळणं हे चांगली गोष्ट आहे.
बरोबर आहे.
बरीच लोक होती, वेगवेगळ्या कम्युनिटीचे होते.
मोस्टली सगळे बेंगॉली होती.
हा, बंग बंगाली.
आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं की जी नवरी मुलगी आहे तर ती पण बेंगॉलीच आहे. तर तसं नव्हतं ॲक्च्युली, आम्हाला तिथे गेल्यानंतर समजलं की ते साऊथ इंडियन होते, हो ना, ते केरलाची आहे मुलगी आणि जो मुलगा आहे तो आहे वेस्ट बेंगॉलचे आहेत ते.
हम्म.
म्हणजे पण ती फॅमिली जी आहे रॉय फॅमिली, ते बऱ्याच वर्षांपासून इथे स्थायिक आहेत. म्हणजे मला वाटतं तीस एक वर्ष झालेत.
वीस वर्ष झाले.
हां, तीस वर्ष झालेले आहेत त्यांना इथे ते राहतात. आणि पहिल्यांदाच छान वाटलं आम्हाला ॲक्च्युली इथं लग्न अटेंड करून आणि वेगळ्या पद्धतीचं लग्न पाहायला भेटलं. तर जे आपल्या ते फेरे वगैरे घेतात तर ते तसंच होतं, पण काही काही विधी थोड्या वेगळ्या होत्या आणि पहिलाच अनुभव होता आमचा. मस्त, आता आम्ही चाललोय परत.
स्पेशली सुरुवातीला ते नवरा मुलगा मु- किंवा मुलगी जेव्हा एंट्रीच्या वेळी ते एक आरोळी टाईपचा आवाज आहे जो मला असं माहित, त्यांनी मला नंतर कळलं, एक त्यांनी सांगितलं ते देवीशी रिलेटेड आहे काहीतरी, की त्यांच्या हा, म्हणजे प्रार्थनेचा भाग असेल काहीतरी, माहित नाही.
हां हां हो हां हां अच्छा, ओके, हां
<coughs> सर्च करायला लागेल की नक्की कशासाठी ते, किंवा त्यांना विचारायला लागेल ते अं, आहेत त्यांना, डॉक्टर रॉय आहेत त्यांना विचारायला लागेल.
हम्म हम्म हां बरोबर. तर आता निघालोय आम्ही घरी. तर गौरी इकडे शौर्यला सोडायला चाललोय आणि तिकडेच रेडी होऊ मग संध्याकाळसाठी. तर कपडे वगैरे जे संध्याकाळी घालायचे ते सगळे सोबतच ठेवलेले आहेत आम्ही. आणि शौर्य तर जास्त एक्सायटेड आहे आता, त्याला लग्नापेक्षा त्याची एक्साइटमेंट जास्त आहे वेदांत दादाला भेटायची, हो ना. तर ताईने इथे छान वडापावचा बेत केलेला आहे, <laughs> गरमागरम वडापाव. आणि इकडे चालू आहे तिची तयारी सगळी तिने. आम्ही तर खाऊन आलेलो आहे, पण आता आम्हाला टेस्ट करावाच लागणार आहे ताईच्या आग्रहास्तव. आणि इकडे बसलेत हे बाहेर बॅकयार्डमध्ये ताईच्या. आणि इकडे चालू आहे आपली इंडिया ऑस्ट्रेलियाची मॅच आणि इथेच चालू आहे पर्थमध्ये ऑप्टस स्टेडियमला. सायली हॅलो कर सगळ्यांना, हाय कर.
हाय. <laughs> तर अ, मी तुम्हाला मगाशी सांगितलंच, मी ताईच्या घरी आली आहे आणि अ, आता मी निघालेलो आहोत रिसेप्शनला. अ, संध्याकाळी सहा नंतर रिसेप्शन होतं आणि दुपारी लग्न झालं. अ, आणि शौर्यला इथेच ताईकडेच आज मी संध्याकाळी ठेवणार आहे, कारण आम्हाला घरी जायला लेट पण होईल. मग शौर्यला उद्या पिकअप करू आम्ही. आणि इथे मी आणि सायलीने खूप छान टाइम स्पेंड केला, हो ना सायली? आणि तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे सगळ्यांना सांग, सांग तुझी बेस्ट फ्रेंड.
काकू.
येस. <laughs> आणि अ, मी अशी रेडी झालेली आहे आता रिसेप्शनसाठी. तर हा येस.
काकू. माझं थॉमस पहिले.
<laughs> तर अ, मी अशी छान रेडी झालेली आहे. तर हा ड्रेस पाहू शकता, हा मस्त आता संध्याकाळी नाईटसाठी छान वाटेल म्हणून मग अ, हा ड्रेस वेअर केलेला आहे मी. अ, हा माझा बड्डे गिफ्टच आहे, तीन चार वर्षा तीन एक वर्षापूर्वीचं बड्डे गिफ्ट आहे हे यांनी दिलेलं. आणि दुपारी छान अशी पैठणी नेसली होती मी आपल्या महाराष्ट्राची. तर तिथे सगळे बंगाली वेडिंग असल्यामुळे सगळे बंगाली अटायरमध्ये होते आणि माझी पैठणी असल्यामुळे त्यांना सगळ्यांना लगेच समजून येत होतं की मी महाराष्ट्रातनं आहे, मराठी आहे. आणि सगळ्यांनी छान छान त्या साडीवर पण कॉम्प्लिमेंट दिलेल्या. तर छान वाटतंय. आणि अं, बघू आता रिसेप्शनमध्ये कसं असेल तर तेही पाहायला भेटेल. हा पहिलाच अनुभव आहे लग्नातला आणि इथलं रिसेप्शन अटेंड करण्याचा, तर आम्ही पण खूप एक्सायटेड आहोत. तर चला मग, आणि तुम्हाला रिसेप्शन कसं असणार आहे इथलं आपल्या मराठी, अं, मराठी म्हणण्यापेक्षा आपल्या भारतीय फॅमिलीचं, तर ते पण पाहायला भेटेल. तर निघूयात आपण. सायली चलो जायचं. तर मी शायलीला खूप मिस करणार हो ना शायली? बाय बाय कर सगळ्यांना. तर येऊन पोहोचलेलो आहे आम्ही आणि अं, आम्ही यायच्या वेळेस चिकन चिली आहे, व्हेज मंचुरियन आहे आणि त्यानंतर ही बेंगॉली डिश दिसतीये कुठली तरी. त्यानंतर इथे मिंट चटणी आणि हा आहे टॅमरिन आणि ह्याचा sauce, date tamarind and date chutney आहे इथे. हाय.
Dravid and many other people. One day Akash told me, not Akash, Arjun called me, Ashish, I like to go for a dinner. Of course, that time Chetan was not here, she was in India. Yeah, so but they had a different plan in their mind. They never told me that. So we went to one of the Thai restaurant and I, I was expecting Bindu and.
तर आत्ताच आम्ही घरी आलोय आकाश आणि रियाच्या wedding वरून आणि असं म्हणजे दुपारी लग्न होतं आणि संध्याकाळी रिसेप्शन होतं.
हम्म.
खूप छान झालं हं आणि खूप एन्जॉय केला आम्ही, <laughs> खूप छान वाटलं.
हो, खरंच खूप छान झालं.
आणि त्यांच्या जे फॅमिलीचं बॉन्डिंग पाहून पण आम्हाला खूप भारी वाटलं.
हम्म.
म्हणजे इथे राहून पण एवढं छान बॉन्डिंग आहे त्या फॅमिलीजमध्ये. एक बेंगॉली फॅमिली आहे आणि एक मल्याळी फॅमिली, तर त्यांचं असं नातं जुळलं गेलं.
बरोबर. हम्म.
<laughs> एक रा- राजन फॅमिली टू राजन आणि रॉय असं म्हणजे दोन्ही साईडचं नाव होतं.
हां, राजन आणि रॉय. हम्म.
तर रिया ही साऊथ इंडियन होती आणि आकाश बेंगॉली, तर असं त्यांचं लग्न झालं, पार पडलं आणि खूप छान वाटलं आम्हाला त्या लग्नाचा एक भाग बनता आला यासाठी त्या फॅमिलीचे आभार आमच्याकडनं.
हम्म. बरोबर आहे.
आणि खूप
त्यांनी बऱ्याच दिवसापासून म्हणजे फिजिकली पत्रिका दिली, व्हॉट्सअप मेसेजनी किंवा प्रत्येक प्रकारे फोन केले आणि त्यांनी प्रत्येक गोष्ट म्हणजे मोठी फॅमिली आहे ती, तसे बघायला गेलं तर डॉक्टर आहेत, चाळीस पस्तीस चाळीस वर्षापासून ते ऑस्ट्रेलियात राहत आहेत, तरीसुद्धा त्यांना म्हणजे सगळ्यांना त्यांनी एकदम आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं आणि खूप चांगलं वाटलं आम्हाला ते जाऊन.
हा हम्म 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 बरोबर. हो. हम्म. हम्म. आणि खूप रिस्पेक्ट देतात हो ना. म्हणजे आम्ही जिथं जेवढे लोक होते ते सगळ्यांमध्ये आम्ही तसे यंगेस्ट कपल असू, पण जो रिस्पेक्ट देतात ते सगळेच, म्हणजे आम्ही सगळेच एकमेकांना खूप रिस्पेक्ट देतो, तर ते खूप छान वाटतं ना की.
हां, बरोबर आहे. हम्म. हम्म. हम्म.
आणि आम्हाला पण आम्ही एवढे लहान असून वयाने त्यांनी त्यांच्यात सामावून घेतलंय आम्हाला आणि खूप छान वाईब्स असतात त्यांच्यामध्ये गेल्यानंतर, खूप छान वाटतं आम्हाला.
हम्म. बरोबर आहे, खरंच आहे. हम्म.
खूप आपुलकीची भावना असते तिथे गेल्यावरती.
बरोबर आहे.
खूप आम्ही नेहमीच त्यांचा सहवास एन्जॉय करतो जेव्हा आम्ही कधी जातो. तर हम्म
जनरली आपण तिथं तिथं अशाच ठिकाणी जातो किंवा अशा ठिकाणी पसंत करतो जाणं जिथं रिस्पेक्ट आहे किंवा जिथं आपुलकी आहे.
हम्म हो ना, खरंय.
आणि उगाच जे दुर्लक्षित हो आपण दुर्लक्षित होऊ अशा ठिकाणी आपण का जाणार ना, असं पण आहे.
हा हम्म खरंय. अशी आउटसाइडर फिलिंग आली तर आपल्याला परत तिथे जाण्याची इच्छा होत नाही.
हां, त्यामुळं
पण असं कधीच तिथं आजपर्यंत असं जाणवलं नाही नेहमीच.
नाही झालं, खरंच आहे.
आणि मला असं वाटतं आपण त्यासाठी आपण पण कसे हे पण जास्त डिपेंड करतं हो ना.
हां, बरोबर आहे.
हो आणि आपण लोकांच्याशी चांगला वागलं तर लोक आपल्याशी चांगला वागतील, असंच ते गणित आहे, बाकी काही विशेष नाही त्यात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म.
आणि ते दोन्ही म्हणजे दोन्ही भाऊ तिथं खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे एक भाऊ अँकरिंग करत होता त्या पूर्ण वेडिंगचं आणि दुसरा भाऊ अर्थात नवरदेव होता.
हा हा हम्म.
तर ते खूप भारी होतं, म्हणजे त्यांनी फॅमिलीमध्येच मॅनेज केलं होतं गोष्टी.
<laughs> हम्म. खूप छान होतं.
आम्ही काही मदतही केली, बॅकग्राऊंड करायचा प्रयत्न केला त्यांना, अर्थात लागली नाही मदत ती.
हम्म. काल ऍक्च्युली हे जाणार होते हॉलवर थोडी हेल्प करायला, पण त्यांनी इव्हेंट मॅनेजमेंट म्हणजे इव्हेंट बाहेरच त्यांनी दिलं होतं सगळं डेकोरेशन अँड ऑल.
हम्म. हो बरोबर आहे.
पण ह्यांना हां हम्म.
त्यांचं मॅनेज झालं म्हणून मग त्यांनी आम्हाला सांगितलं की नको, नाहीतर आधी त्यांनी आम्हाला हेल्पसाठी म्हणजे विचारलं होतं की शक्य झालं असतं तर आम्ही जाणार होतो हेल्प करायला.
हां हो, नाहीतर काल हे जाणार होते हेल्प करायला. हो ना.
हां.
हम्म. तर अशा पद्धतीने ते लग्न झालं ऑस्ट्रेलियामध्ये आणि आम्हाला पण पहिल्यांदाच ते लग्न पाहता आलं.
हम्म.
<laughs> दुसरं म्हणजे आम्ही अटेंड केलं आणि मला तर वाटतं आपण म्हणजे एक लग्न आपण एक सहा सात वर्षापूर्वी एक अटेंड केलं होतं आहे ना.
बरोबर आहे. हम्म.
अं, एक हम्म.
इंडियात असताना आम्ही सगळे ते गप्पा मारत होतो की इंडियात असताना भरपूर लग्न पत्रिका यायच्या, परत तेच आहे की माझे मित्र बघत असतील, बऱ्याच मित्रांच्या बहिणींचे लग्न किंवा अशा टाईपचे लग्न होते जेव्हा मी ऑस्ट्रेलिया यायच्या आधी, त्यावेळेस त्याच वेळी बाकीच्यांची कोणाची लग्न होती, पण अशा कोणाच तरी बहीण भावांची लग्नांना अटेंड करायला लागायचं आणि भरपूर पत्रिका यायच्या त्या सीझनमध्ये.
हा. हम्म. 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 हम्म.
नंतर ऑस्ट्रेलिया आल्यानंतर ते सगळं बंद झालं होतं, मग फक्त बर्थडे असायचे, कारण की आम्ही सगळे एका वयाचे होतो, सगळे मित्र, बरेच मित्र परिवार ऑस्ट्रेलियामध्ये आहे इथं, आणि सगळ्यांची मुलं साधारण शौर्याच्याच वयाचे, त्यामुळे जेव्हा शौर्य जन्मला त्या वर्षभरात आम्ही जवळजवळ पंचवीस तीस बर्थडे साजरे केले लहान मुलांचे.
हम्म. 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 <laughs> हम्म.
आणि असं वाढत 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 आता अशापर्यंत आलंय, सात आठ दहा वर्ष झाले आम्ही आता साधारण म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने लोकांमध्ये कुठं ना कुठेतरी मिसळतोय छोट्या छोट्या मोठ्या पद्धतीने.
हम्म. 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 हम्म.
तर मग त्यामुळं असं झालं की आता विकेंडला बऱ्याच वेळा कुठं ना कुठेतरी आमंत्रण असतं, जिथं आग्राचं आहे, जिथं जाणं गरजेचं जाणं भागच आहे, आणि मग त्यामुळं बिझी होऊन जातं आयुष्य थोडंसं, पण चांगली गोष्ट आहे.
हम्म. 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 खरंय. मला तर मी तर आपल्या लग्नानंतर पहिलंच लग्न अटेंड केलं.
हां.
माझ्या सख्या भावाच्या लग्नाला पण मी जाऊ नव्हते शकले. कोविडमध्ये त्याचं लग्न झालं. ती दोन हा अडीच तीन वर्ष झाले आता त्याच्या लग्नाला, पण त्याच्या लग्नाला पण मी जाऊ नव्हते शकले. आणि पहिलंच लग्न, आपल्या लग्नाला आता बारा वर्ष होतील आणि बारा वर्षांनी मी पहिल्यांदाच एका लग्नाला गेले.
हम्म. हां, खरं आहे.
<laughs> तर असं हा एक गमतीचा भाग झाला. तर कसं वाटलं हे लग्न तुम्हाला इथं पाहायला आणि हे मला खाली आम्हाला खाली कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.